त्याच्या मागं कोण षडयंत्र रचलं ह्याचा अजून पाठपुरावा केला नाही आणि प्रशासनाने लवकरात लवकर करावं. आज आम्ही रास्ता रोको केलो याच्यासाठी केलो की अजून 3 दिवस उलटले आज, त्याच्यामुळं आम्ही ते आज रास्ता रोको करायचं आम्हाला पाळी आली. याच्यानंतर जरा वेळ लागत असेल तर याच्यानंतर अजून तीव्र आम्ही आंदोलन करू.
आता आम्ही रास्ता रोको हा इथं चिवरीपाटी या ठिकाणी रास्ता रोको केलेला आहे आणि येणाऱ्या काळामध्ये आम्ही संपूर्ण तुळजापूर तालुका बंद करण्याचा प्रयत्न आम्ही या ठिकाणी करणार आहोत. जर पोलीस प्रशासनाने या विषयात जर दाद नाही घेतली तर आम्ही संपूर्ण तुळजापूर, धाराशिव जिल्हा आणि महाराष्ट्रभर रास्ता रोकोचं आव्हान समस्त हिंदू बांधवांना करणार आहोत, अशी आमची भूमिका आहे.
14 ऑगस्ट रोजी रात्रीच्या वेळेस किंवा 15 ऑगस्टला सकाळी सकाळी शेकडो वर्षापासून आपल्या हिंदू धर्माचं प्रतीक किंवा अस्तित्व ज्या लिंगामधून होतं त्या लिंगाचं विध्वंस काही समाजकंटकाकडून करण्यात आलेलं आहे. शेकडो वर्षापासून असलेलं ते शिवलिंग त्या महादेवाच्या माळावर होतं. 5-6 वर्षाखाली धमुरे कुटुंबियांनी त्या ठिकाणी सुंदर अशा मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करून तिथं मंदिर बांधलेलं होतं आणि आज आणदूर, खुदावाडी या परिसरातील शेकडो हिंदू बांधवांचं, भक्तांचं ते श्रद्धेचं स्थान होतं आणि अत्यंत क्रूर पद्धतीनं त्या ठिकाणी नंदीची आणि शिवपिंडीची तोडफोड काही समाजकंटकांनी केलेली आहे आणि हा अत्यंत हिंदू धर्मियांच्या मर्मावर घाव त्यांनी घातलेला आहे. या प्रकरणाला प्रशासनाला सहकार्य करायची भूमिका सर्व हिंदू बांधवांनी घेतल्यामुळं आतापर्यंत जे आंदोलन झालेलं आहे ते अत्यंत सहनशील पद्धतीनं असं झालेलं आंदोलन आहे. पोलिसांनीही त्यांच्या परीनं प्रयत्न करायचा म्हणजे आरोपी पकडायचा प्रयत्न केलेला आहे. तो खरंच प्रयत्न आहे का दिखावा आहे तो येणारा काळ सांगेल. आणि आजपर्यंत फक्त एक संशयित त्यांच्या ताब्यात आलेला आहे आणि खरा आरोपी सापडेपर्यंत हे आंदोलन शांत होणार नाही.